नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, श्रीनाथ केसरी मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशहा रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मथुरे 1001 आणि त्याचा पैरा पुष्पराज ही टॉपची जोडी नेमकी कोणत्या गटात पळताना दिसणार आहे ह्याची मी तुम्हाला अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी कोणत्या गटात निघाली आहे ह्याची मी तुम्हाला अपडेट देणार आहे. जर त्याच्या आधी जर तुम्ही मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच अपडेट भेटत राहतील. त्याच्या आधी मित्रांनो, आपल्याला वायकरांचे रायफल 8181 किंवा सिकंदर 8181 गट क्रमांक 20 मध्ये तास 7 वरून पळताना दिसणार आहे. त्यानंतर आपला मथुर आणि पुष्पराज ही टॉपची जोडी कोणत्या गटात पळेल? तर मित्रांनो, पहिली चिटणी निघाली आहे कुमार रणवीर राहुल पाटील अडवली कल्याण या नावाने. गट क्रमांक 21 मध्ये तास क्रमांक 10 वरती मित्रांनो, गट क्रमांक 21 मध्ये तास क्रमांक 10 वरती कुमार रणवीर राहुल पाटील अडवली कल्याण यांच्या नावाने चट्टी निघाली आहे. आणि याच गटात आपणाला आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशहा मथुर आणि पुष्पराज ही टॉपची जोडी पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आपली अपडेट? आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओवरती. धन्यवाद मित्रांनो.